चला तर माझी आता सुरुवात झालेली आहे हॉटेलमधील कामाची. आणि रोज तर बऱ्यापैकी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच माझ्या जे कामाचं जे रेग्युलरचं रुटीन आहे ते. आणि आज तर खरं पटपट काम करून घ्यायचं आहे मला हॉटेलमधलं, कारण माझं घरी एक काम आहे त्या.
पाचशे आहे ती सुट्टी आहे का?
अरे काय घेतलंस?
पोहे आणि कालचं पंचवीस घे.
कालचं किती? हा आले.
कालचं किती राहिलं होतं का?
पंचवीस ना?
पंचवीस पंचवीस
पंचवीस
पंचवीस, पंधरा, चाळीस.
हा, मग ते पण.
ती वही अं, पहिले ती एकदा ने- एक एक लिहिलं की असं रेष मारली ना अशी की ही लाईन सगळी आमची पूर्ण भरल दिवसभर, एवढा चहा होतोय.
कारत्यात संध्याकाळी जरा पिऊ वाटतोय.
नाही, ह्या वातावरणात आहे ना लय चहा.
मी आता किती वाजता आले, मी अजून एक घोट चहा पिली नाही.
सकाळची गडबड असते वडापावची भाजी बनवण्याची, कारण कस्टमर भरपूर थांबलेले असतात. बंटीला वडापावची भाजी बनवून दिली आणि लगेच मग कस्टमर वेटिंगला थांबले होते, त्यांना त्याची ती ऑर्डर पूर्ण केली बंटीने. आणि इथे दूध वगैरे सकाळी तापून ठेवायला लागतं, कारण दिवसभर मग ते खराब होत नाही, त्याच्यामुळं त्याची तयारी जी आहे दुधाची ती सकाळीच करावी लागते गरम करण्याची.
मग बारा गुंड आणतो.
बारा टोटल का?
ते कागदात
एक प्लेट भजी.
तर हॉटेलमधलं सगळं काम आवरून आले, म्हणजे सगळं म्हणजे कांदा, ब बंटीला कांदा वगैरे चिरून दिला, वडापावबरोबर खायला जो कांदा लागतो तो दिला, परत भजीला जो कांदा लागतो तो चिरून दिला. तिची एक दोन तासाची अरेंजमेंट करून आली आणि आता आलेली आहे घरी. वाजलेले आहेत साडे अकरा. परत रिटर्न घरी हॉटेलमध्ये जायचं आहे. आणि आता घरी येण्याचं कारण म्हणजे आता मला इडलीचं जे काही पीठ आहे ते बारीक म्हणजे तांदूळ आणि डाळ जी घातलेली आहे ती बारीक करायची आहे मिक्सरला. आईला जमत नाही म्हणून मला यावं लागलं. रात्री तांदूळ आणि डाळ भिजत घातली होती, आता ती बारीक करून मग परत जेवण करणार आणि हॉटेलमध्ये जाणार. तिने जेवणाचा डबा हॉटेलमध्ये दिला होता, पण तिला माहीत नव्हतं की मी घरी येणार आहे. मग मग आता तो डबा घरी घेऊन आलेले आहे मी, त्यासोबत आणलेले आहे भजी, कांदा, मिरची आणि नंतर ते पीठ बारीक केल्यानंतर मग आम्ही जेवणार. उडदाची डाळ जी आहे ती पहिल्यांदा बारीक करून घेतली. तर इथे हे डाळीचं आणि तांदळाचं जे काही बारीक इडलीसाठी पीठ करायचं होतं ते मी करून घेतलं. आता हा जो डब्बा आहे तो कॉटनच्या रूम कॉटनच्या टॉवेलमध्ये किंवा मग एखादं मोठं कॉटनचं जर कापड असेल तर त्यामध्ये मी पॅक करून ठेवणार आहे. तर इथं ह्या कापडमध्ये मी पांढऱ्या कलरच्या कापडमध्ये हा डबा पॅक करून ठेवला.
आईचं चाललेलं आहे काम, अजून काहीसुद्धा आवरावर झालेली नाही घरातली. आज बऱ्याच दिवसातून हा योग आला एकत्र जेवण्याची. आणि आजींनी घरी बटाटा केला होता, तो पण बटाटा त्यांच्या हातचा मला खायला भेटला, कारण त्यांच्या हातचा बटाटा जो आहे तो खूप मला आवडतो. तर त्यांच्या लक्षात आलं की त्या पटकन गेल्या आणि बटाट्याचं जी काही भाजी होती ती घेऊन आल्या.
आजी मला लय दिवस झाला आठवण येत होती बटाट्याची.
मी किती बऱ्या म्हणलं म्हणजे ही येतच नाही इकडे तर का करायचं म्हणलं बटाट्याचं कालवण करायला खायला
काय करायचं, वेळच नसतोय. हो तर माझी आठवण येते का बटाट्याचं कालवण केलं?
तर काय मी ते खरंच येते.
होय.
बऱ्याच दिवसातून हा आजचा हा योग आला, तेही पीठ बारीक करणं, डाळ आणि तांदूळ बारीक करायचं होतं म्हणून मी आलेली. आणि असं नियोजन केलेलं की कोणीतरी आपल्याबरोबर भेटल जेवायला, पण भेटलं माई आणि आमची आई वगैरे, मग आम्ही जेवण केलं.
तर दुपारचे वाजलेले आहेत पावणे एक आणि मी आता हॉटेलमध्ये आले आणि थोडीशी थंडी वाजत होती, त्याच्यामुळं लगेच थोडासा चहा घेतला आणि माझ्या कामाला मी सुरुवात केली. चला तर आता ड्युटी लागलेली आहे र घरातली. तर आता इथे बनत आहे सांबर आणि सांबारसाठी मी असा फोडणी देऊन आधी त्या भाज्या वगैरे सगळ्या परतून घेणार आणि नंतर त्याच्यात थोडंसं पाणी टाकून त्या भाज्या ज्या आहेत त्या शिजवून घेणार अशा पद्धतीनं.
चवीपुरतं मीठ टाकलं आणि आता हे छान झाकण ठेवून शिजून द्यायचं.
काय खेळताय? काय खेळताय?
गेम गेम साप.
कोणती? अभ्यास झाला का सगळा?
हो हो सुटली सुटली सुटल्या.
सगळ्यांचाच ना? स्वरा, तुझा आत्ता कशात नंबर आला? तुझा विट्यामध्ये स- हे होतं बघ.
N S S national scholarship.
ये होय, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
Sambar बनवून तयार झालेला आहे.
दुकानात आणले त्या गोळ्या.
तर आता बघणार आहोत सकाळी जो डब्बा पिठाचा ठेवलेला होता तो बघूया आता पीठ वगैरे कसं झालंय, भिजलंय का नाही. अरे वा, छान फुगलेला आहे.
तर मला असं वाटलं की आता ह्या थंडीच्या वातावरणामुळे मला असं वाटलं की थंडीच्या वातावरणामुळे ना अजिबात पीठ फुगायचं नाही, पण छान असं पीठ फुगलेलं आहे. पटकन आहे ना इडल्या बनवून घेते. सांबर तर बनवून झालं, चटणीसुद्धा बनवून झालेली आहे.
मस्त पीठ फुगले ना एकदम. तेल लावून घेतलं इडली पात्राला. हो देते की जरा बघू दे तर आधी शिजले का.
मस्त हिरवी चटणी खोबऱ्याची. ओहो सांडली खाली. तर माझ्याकडून काय झाली आज चुकी माहिती आहे का, सांबरमध्ये ना जी <coughs> लाल कलरची जी सुकी मिरची असते ना तीच घालायची विसरली आज माझ्याकडून. आणि मला तर ती त्या सांबरमधली ती लाल सुकी मिरची आहे ना ती खूप आवडते, पण माझ्या आज लक्षातच राहिलं नाही तिचं. बघूया आपण इडली. वाव मस्त आहे ना, मस्त अशी इडली फुगलेली आहेत ना, मस्त. बापरे ह्या तर किती फुगल्यात है ना, दाखव बघ ना किती टम फुगलेली आहे. ओके, अंशला खूप आवडते इडली आहे ना.
हो.
हां
हो.
मग थोडीच का म्हणतोयस, दे आधी टेस्ट करणार हाय, आणि मग चांगलं झालं नसेल तर नाही खाणार.
हा. जी चांगला सांबर चटणी ते असेल ते खाणार चांगलं.
होय.
ठेव बाजूला. तर इथे ना इडलीला छान अशी जाळी सुद्धा आलेली आहे, मस्त ना.
चला तर इथे छान अशी डिश इडली सांबर आणि चटणीची बनवून तयार झालेली आहे. आणि ही जी डिश आहे ती स्पेशल अंशसाठी आहे आणि अंश आता ते टेस्ट करेल आणि मग मला सांगेल नक्की कसं झालेलं आहे ते.
तिथेच ठेव एका साईडला.
खावा, एन्जॉय करा. बरं कसं झाले सांगा.
एकदम खूप छान सुंदर.
<laughs> छान आहे ना?
हा.
झाले का चांगली? हा. नानांनी सुद्धा आज इडली सांबर आणि चटणीबरोबर चांगलाच ताव मारला बरं का. तर रात्रीचे वाजलेले आहेत दहा. तर नाना जेवले, अंश जेवला, आईला सुद्धा खूप आवडली इडली. आणि ते बंटीसाठी एक कुकर ठेवलेला आहे. आता बंटी येईल आणि मग तिला गरम गरम इडली चटणी द्यायची. तर असा होतो हा आजच्या दिवसातला व्लॉग. तर आता चला पटकन खाऊन घेते, खूप भूक लागलेली आहे आणि टाईम पण खूप झालेला आहे. तर सर्वांना शुभरात्री.